Nana Patole यांनी एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांना दिलेल्या ऑफरवरून आता मविआतनं प्रतिक्रिया समोर येत आहे. Nana Patole यांच्या ऑफरवर नानांनाच विचारा असं शरद पवार यांनी म्हटलंय. तर पटोलेंची ऑफर ऐकून वाचाच गेली, यावर चर्चा करणार असं संजय राऊतांनी म्हटलंय.
साहेब, आमच्याकडे आम्ही पाठिंबा देऊ. एक प्रकारे काँग्रेस नेते Nana Patole यांनी Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली.
त्यांना विचारा.
बघा, Nana Patole हे आमचे सहकारी आहेत. Nana Patole आमचे सहकारी आहेत, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी विधानसभेचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे. राजकारणामध्ये काही अशक्य नसतं. त्याचा सकारात्मक विचार करून पुढलं पाऊल टाकायचं असतं असं मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आता आमच्या नानासाहेब पटोलेंनी जर कोणाला ऑफर दिली असेल आणि ती ऑफर जर स्वीकारली असेल तर आम्ही नक्की नाना पटोलेंशी चर्चा करू.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणता की राजकारणात सगळं काही शक्य असतं.
ज्या प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रात सुरू आहे सध्या आणि ज्या घडामोडी आम्ही पडद्यामागे घडताना पाहतो आहोत, जे रुसवे फुगवे आदळआपट उघडपणे दिसते आहे, Nana Patole लवकर भांडं वाजवलं, त्यांनी थोडं थांबायला पाहिजे होतं.